मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल किंवा बांधकाम कामगार म्हणून जर ऑनलाईन नोंदणी करणार असाल आणि नोंदणी केल्यानंतर तुमचा अर्ज किती दिवसात मंजूर व्हावा किंवा एखाद्या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल तर त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा अर्ज मंजूर होण्यासाठी किती दिवस लागतात हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बांधकाम कामगार योजना संदर्भात एखाद्या योजनेचा लाभ किती दिवसात दिला जावा किंवा त्याची कार्यपद्धती किती दिवसात पूर्ण झाली पाहिजे याविषयी शासनाने एक निश्चित कालमर्यादा ठरवलेला आहे. या शासन निर्णयानुसार बांधकाम कामगारांना त्यांनी केलेल्या अर्जावर तसेच त्यांच्यासाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांसाठी त्या निश्चित केलेल्या कालमर्यादेमध्येच त्याचा लाभ देण्यात यावा असा निर्णय झालेला आहे. शासनाचे हे राजपत्र तुम्ही मंडळाच्या या वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला हे पेज खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी सूचना फलक जे दिसतं त्या ठिकाणी खाली लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत अधिसूचना याच्यावरती क्लिक करून तुम्ही हे राजपत्र डाउनलोड करू शकता. तर आता बांधकाम कामगारांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची अंमलबजावणी किती कालावधीमध्ये व्हावे हे आपण या ठिकाणी पाहूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शासनाचे हे राजपत्र राजपत्र उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज कर्म विभागामार्फत चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसला देण्यात आलं आहे. आता यामध्ये महत्त्वाची माहिती काय ते मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ व महाराष्ट्र बांधकाम व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ या क्षेत्रीय कार्यालयामार्फत पात्र व्यक्तींना सदर अधिसूचनेसोबत जोडलेल्या अनुसूचीमध्ये नमूद केल्याप्रमाणे सेवा प्रदान करण्यात येतील. उक्त अधिनियमाच्या प्रयोजनार्थ अशा लोकसेवा देण्याकरिता विहित कालमर्यादा पदनिर्देशित अधिकारी आणि प्रथम अपील अधिकारी व द्वितीय अपील प्राधिकारी अधिसूचित करीत आहे. तर थोडक्यात काय मित्रांनो, या सूचनेनुसार बांधकाम कामगारांना ज्या योजना देण्यात येतात किंवा त्यांचा जो अर्ज असेल तो किती दिवसात मंजूर व्हावा याचा जो टाइम लिमिट आहे त्या टाइम लिमिट संदर्भात याच्यामध्ये माहिती देण्यात आली. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून एकूण तेवीस सेवा देण्यात येतात. या तेवीस सेवामध्ये तुम्ही या ठिकाणी हा लिस्ट पाहू शकता. यामध्ये लोकसेवेचा जो तपशील म्हणजेच बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे ज्या योजनेचा लाभ असतो त्या योजनेची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर लोकसेवा पुरवण्यासाठी विहित केलेली कार्यमर्यादा म्हणजे एखादी योजना किंवा एखादा अर्ज त्याची कार्यपद्धती पूर्ण होण्यासाठी किती कालमर्यादा असते त्याचा कालमर्यादा या ठिकाणी देण्यात आला आहे. त्यानंतर पदनिर्देशित अधिकारी त्या अर्जावरती किंवा त्या योजनेसाठी जे अधिकारी कार्यवाही पूर्ण करणार आहेत त्यांची या ठिकाणी लिस्ट देण्यात आली आहे. त्यानंतर प्रथम अपीली अधिकारी त्यांची सुद्धा लिस्ट या ठिकाणी देण्यात आली आहे आणि द्वितीय अपीली अधिकारी यांची सुद्धा लिस्ट देण्यात आली आहे. तर या ठिकाणी आपण सर्वात पहिल्यांदा पहिली जी योजना आहे त्यामध्ये पात्र नोंदणीकृत बांधकाम कामगारांचे नोंदणीचे अर्ज निकाली काढण्याकरिता कालावधी, तर याचा बांधकाम कामगारांची नोंदणी केल्यानंतर तो अर्ज किती दिवसात मंजूर व्हावा तर या ठिकाणी साठ दिवस ही कालमर्यादा देण्यात आली आहे. त्यानंतर पदनिरीक्षक जे अधिकारी आहेत, दुकान निरीक्षक, सरकारी कामगार अधिकारी आणि तिसरं सहाय्यक कामगार आयुक्त. त्यानंतर प्रथम अपीली अधिकारी, सरकारी कामगार अधिकारी, सहाय्यक कामगार अधिकारी, त्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त, कामगार उपायुक्त, अपर कामगार आयुक्त. त्यानंतर द्वितीय अपीली अधिकारी जे असणार आहेत यामध्ये संबंधित उपविभागाचे कामगार उपायुक्त, अपर कामगार आयुक्त, संबंधित विभागाचे कामगार उपायुक्त, अपर कामगार उपायुक्त, सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई.
तर या ठिकाणी पदनिरीक्षित अधिकारी असेल किंवा प्रथम अपीली अधिकारी असेल किंवा द्वितीय अपीली अधिकारी असतील, ही सर्व या ठिकाणी सर्व योजनांसाठी समान असणार आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी मी फक्त योजनेचे नाव आणि त्याच्यासाठी किती कालमर्यादा आहे हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. तर या ठिकाणी दुसरं जे आहे, पात्र नोंदणीकृत बांधकाम कामगाराचे नूतनीकरणाचे अर्ज निकाली काढण्याचा कालावधी. तर बांधकाम कामगारांना नोंदणीचा अर्ज केल्यानंतर त्याचे रिन्युअल करावे लागते. तर नूतनीकरणासाठी किंवा रिन्युअलसाठी एकूण साठ दिवसाचा कालावधी दिला आहे. या साठ दिवसामध्ये त्याचा नूतनीकरणाचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर हे कळले पाहिजे. त्यानंतर तिसरा आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता पहिली ते सातवीसाठी प्रतिवर्षी अडीच हजार आणि इयत्ता आठवी ते दहावीसाठी प्रतिवर्षी पाच रुपये शैक्षणिक अर्थसहाय्य. तर या योजनेची कारवाई पूर्ण होण्यासाठी नव्वद दिवस लागतात. त्यानंतर चौथा आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता दहावी इयत्ता बारावीमध्ये किमान पन्नास किंवा अधिक गुण मिळाल्यास दहा हजार रुपये शैक्षणिक अर्थसहाय्य. तर या योजनेची कार्यपद्धती पूर्ण होण्यासाठी नव्वद दिवस लागतात. त्यानंतर पाचवा आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्षी दहा हजार रुपये. तर या योजनेचा कालावधी नव्वद दिवस आहे. त्यानंतर सहावे आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पतीस पत्नीस पदवीच्या प्रथम द्वितीय व तृतीय वर्षाच्या प्रवेश पुस्तके व शैक्षणिक सामग्री प्रतिवर्षीसाठी वीस हजार रुपयाचा लाभ देण्यात येतो. तर त्याचा अर्ज केल्यानंतर त्याची कार्यपद्धती पूर्ण होण्यासाठी नव्वद दिवस लागतात. त्यानंतर सातवा आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पतीस पत्नीस वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी एक लाख रुपये आणि अभियांत्रिकी पदवीकरिता साठ हजार रुपये दिले जाते. या योजनेचा अर्ज केल्यानंतर ही योजनेचा लाभ मिळवण्यासाठी एकूण नव्वद दिवस लागतात. त्यानंतर आठवा आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना पदवीकरिता प्रतिवर्षी वीस हजार रुपये आणि पदव्युत्तर पदवीकरिता पंचवीस हजार रुपये लाभ दिला जातो. याच्यासाठी अर्ज केल्यानंतर हा अर्ज मंजूर नामंजूर होण्यासाठी एकूण नव्वद दिवस लागतात. त्यानंतर नववा आहे, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना संगणकाचे शिक्षण म्हणजे एम एस आय टी करिता पाच हजार रुपयाचा लाभ दिला जातो. यासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्याचा कालावधी आहे नव्वद दिवस. त्यानंतर दहावा आहे, नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन जीवित अपत्याच्या नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपये व शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी वीस हजार रुपये. यासाठी जर अर्ज केला असेल तर त्याचा कालमर्यादा आहे नव्वद दिवस. त्यानंतर अकरावा आहे, नोंदणीत बांधकाम कामगाराच्या व त्याच्या कुटुंबियांना गंभीर आजाराच्या उपचारार्थ एक लाख रुपये एका सदस्य केवळ एकदाच आणि कुटुंबातील दोन सदस्यापर्यंत मर्यादित हा आरोग्य विमा योजना लागू नसल्यास सदर योजनेचा लाभ अनुज्ञेय असेल. तर यासाठी अर्ज केला असेल तर याची कार्यपद्धती पूर्ण होण्यासाठी एकूण नव्वद दिवस लागणार आहेत. त्यानंतर बारावा आहे, पती पत्नीने पहिल्या मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेत अठरा वर्षापर्यंत एक लाख मुदत बंद ठेव देण्यात येते. तर यासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्याचा कालमर्यादा आहे ती नव्वद दिवस असणार आहे. त्यानंतर तेरावा आहे, नोंदणीत बांधकाम कामगारास पंच्याहत्तर टक्के अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये अर्थसहाय्य. यासाठी जर अर्ज केला असेल तर त्याचा कालमर्यादा नव्वद दिवस असणार आहे. त्यानंतर चौदावं, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या बांधकामाच्या ठिकाणी अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कायदेशीर वारसास पाच लाख रुपये. तर यासाठी अर्ज केला असेल तर एकूण तीस दिवसात या अर्जाची कार्यपद्धती पूर्ण झाली पाहिजे.
त्यानंतर पंधरावा आहे नोंदणीकृत बांधकाम कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये, बांधकामाचे वय हे एकावन्न ते साठ वर्ष असले पाहिजे. यासाठी जर अर्ज केला असेल तर त्याची कार्यपद्धती पूर्ण होण्यासाठी एकूण तीस दिवस लागतात. त्यानंतर सोळावा आहे नोंदणीकृत बांधकाम कामगाराला घर खरेदी करता, घर बांधणी करता बँकेकडून घेतलेल्या घर कर्जावरील सहा लाखापर्यंतच्या व्याजाची रक्कम अथवा दोन लक्ष अनुदान, तर यासाठी अर्ज केला असेल तर याची कार्यपद्धती पूर्ण होण्यासाठी एकूण नव्वद दिवस लागतात. त्यानंतर सतरावा आहे नोंदणीकृत बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या अंत्यविधीकरता दहा हजार रुपये, या योजनेसाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्याची कार्यपद्धती पूर्ण होण्यासाठी एकूण सात दिवस लागतात. त्यानंतर अठरावा आहे नोंदणीकृत बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पती अथवा स्त्री कामगाराच्या विधुरपतीस चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरिता प्रतिवर्षी अर्ज करणे आवश्यक असणार आहे. यासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्याचा कार्यपद्धती पूर्ण होण्यासाठी एकूण तीस दिवस लागतात. या तीस दिवसामध्ये अर्जाची स्थिती आणि लाभ हे तुम्हाला कळणार आहे. त्यानंतर एकोणीसावा आहे अपघाती नैसर्गिक मृत्यू झालेला नोंदीत कामगार लाभार्थ्याचे शव शववाहिनीद्वारे मूळ गावी पाठवण्यासाठी एस टी महामंडळाच्या आगार प्रमुखांनी प्रति किलोमीटर वीस रुपये प्रमाणे जर तुम्ही यासाठी अर्ज केला असेल तर सात दिवसात त्याची कालमर्यादा ठरवण्यात आलेली आहे. त्यानंतर विसावा आहे नोंदीत बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये, यासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर या अर्जाचा कालमर्यादा असणार आहे नव्वद दिवस. त्यानंतर एकविसावा आहे नोंदीत बांधकाम कामगारांसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना रुपये तीनशे तीस, यासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर या योजनेचा अर्ज प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी नव्वद दिवस लागतात. त्यानंतर नोंदीत बांधकाम कामगारांसाठी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना रुपये बारा, तर यासाठी अर्ज केला असेल तर त्याचा कालमर्यादा हा नव्वद दिवस असणार आहे. त्यानंतर नोंदीत बांधकाम कामगाराच्या एका मुलीच्या विवाहाकरिता एकावन्न हजार रुपये अर्थसहाय्य देणे, या योजनेसाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर या योजनेचा कार्यपद्धती पूर्ण होण्यासाठी एकूण नव्वद दिवस लागतात. आणि या सर्व योजनांची कार्यपद्धती पूर्ण करण्याची जबाबदारी या ठिकाणी जे पदनिर्देशित अधिकारी असतील, प्रथम अपीली अधिकारी असतील आणि द्वितीय अपीली अधिकारी असतील यांच्या मार्फत ही पूर्ण केली जाणार आहे. मित्रांनो, एखाद्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जर अर्ज केला असेल तर सर्वसाधारणपणे या लिस्टमध्ये देण्यात आलेल्या कालमर्यादेमध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगार योजनेसाठी एकूण सर्वसाधारणपणे किती कालमर्यादा लागते याविषयी माहिती घेतली. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असतील.